आज तुम्ही मालेगाव दौऱ्यावर आले, तुम्ही अगोदर पोलीस स्टेशनला भेट दिली, त्याच्यानंतर पुरवठा अधिकाऱ्यांची भेट घेतली, आता महापालिकेत आले. काय एकूण या दौऱ्यावर तुमच्या हाती आला आणि काय निष्पन्न?
महापालिकेला मी आग्रह केला होता की तहसीलदारला जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकार मिळाल्यानंतर जे आधी मॅजिस्ट्रेट न्यायालय द्यायचं, मोठ्या प्रमाणात फरक पडलाय आणि त्या आकडे माझ्याकडे होते, आज कन्फर्म करायला आलो होतो. महापालिका आयुक्तांनी हे मान्य केलं की दोन हजार तेवीस मग जुलै असो, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, तर दोन हजार तेवीस जुलैमध्ये मॅजिस्ट्रेट कोर्टाने उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचा आदेश एकोणऐंशी दिले. ते तहसीलदारने जुलै दोन हजार चोवीस मध्ये एकशे एकोणऐंशी, ऑगस्टमध्ये मॅजिस्ट्रेट एटी थ्री, तहसीलदार फोर हंड्रेड नाईन्टी, सप्टेंबरमध्ये मॅजिस्ट्रेट नाईन्टी फाईव्ह, तहसीलदार पाचशे तीस. अशा प्रकाराने October ninety six, six thirty four, November चाळीस, पाचशे नव्याण्णव, डिसेंबर एकोणचाळीस, पाचशे एकावन्न. याचा अर्थ असा झाला की तहसीलदारनी मॅजिस्ट्रेट जे उशिरा जन्म प्रमाणपत्रचे आदेश द्यायचे दहा पट, थाउजंड पर्सेंट आदेश दिलेले आहेत. अगदीच अबनॉर्मल आहेत आणि त्याची चौकशी करायला हवी. महापालिकेला वास्तविकरित्या महापालिकेने हे जिल्हाधिकाऱ्यांना कळवायला हवं होतं की गेल्या तीन वर्षाचे आकडे दोन हजार बावीसचे असो, एकवीसचे असो, त्याच्यापेक्षा आता आठ ते दहा टाइम, आठशे ते हजार टक्के वाढ दिसत आहेत. याचं कारण काय, याचं विश्लेषण करा.
मागच्या वेळेस आपण सांगितलं एक मिनिट.
सर सर पण याच्यात याच्यात हे सर्व बांगलादेशीच असतील असं तुम्हाला वाटतंय का? कारण याच्यात हिंदू कम्युनिटीचे पण दाखले आहे, मुस्लिम कम्युनिटीचे पण आहे आणि एकूणच जे अज्ञान लोक आहेत ज्यांना उशिरा, तर असं वाटतंय का तुम्हाला की सर्व बांगलादेशीच असतील?
तुमच्याकडे हे हिंदू आहे, मुस्लिम आहे, हे आकडे आहे का?
तुमच्याकडे नाही आहे. हे जे दुसरे पार्टी, ते पॉलिटिकल पार्टी जे वोट जिहादवाले ही भाषा वापरतात. आकडे असे की नव्याण्णव टक्के मुस्लिम नाव आहेत. जन्म प्रमाणपत्रामध्ये नाईन्टी सेव्हन पर्सेंट पेक्षा जास्त. कारण की मालेगावचे जे मुस्लिम होतो की हिंदुस्थान त्यांनी पन्नास वर्षादरम्यान घेतले, हिंदूंनी घेतले, मुस्लिमने पण घेतले. तिथला पॉप्युलेशन, मी फक्त मालेगाव नाही म्हणत, अकोला असो, अमरावती असो, महाराष्ट्राचा चौपन्न शहरात, पण तिथलं जे पॉप्युलेशन आहे त्याचं रिफ्लेक्शन नाही आहे. आणि हे चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष मग कुठे गेले होते? आणि म्हणून चौकशी व्हायला.
सर, टेरर फंडिंग आणि आता जे चालू आहे हे प्रकरण, या संदर्भात आपण मागच्या वेळेस सांगितलं की अतिरेकी टोळीतला एक म्होरक्या आणि मालेगावचा एक पुढारी, एक नाव आपण स्पष्ट करणार आहोत. अद्यापर्यंत काही झालं?
मी परत एकदा सांगतो, परवा ईडीनी या संबंधात जो वोट जिहाद फंडिंग घोटाळा झाला होता त्याच्या संदर्भात चार्जशीट दाखल केली. त्यात त्यांनी म्हटलंय स्पष्टपणे एकशे नव्वद कोटी रुपये कॅश विड्रॉ करून अशा प्रकारचा कामात वापरण्यात आले. एकंदर तीनशे नव्वद कोटी रुपये सिराज मोहम्मद नी वितरित केले. टोटल बावीसशे कोटीचा घोटाळा आहे. आणि हे गेम प्लान आहे, because हे फक्त मालेगावमध्ये नाही झालेलं आहे. मालेगाव याच्यात सेंटर आहे, पण महाराष्ट्रात चौपन्न शहरात झालेलं आहे. अकोला अमरावतीमध्ये पण पाच पाच हजार अर्ज आले. तर या सगळ्यांची चौकशीचा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलाय.
तो राजकीय पुढारी कोण?
आता थोडं काम एटीएस ला करू.